दर्शक हो नमस्कार, शुभ सकाळ. आज एकोणीस जुलै रोजी सकाळी सहा वाजताची ujani update आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. दर्शक हो, सोलापूर जिल्ह्याचे वरदान असलेलं उजनी धरण हे चांगलंच वधारले. धरण पाणलोट क्षेत्रामध्ये आणि घाटमाथ्यावरती पाठीमागच्या काही दिवसांमध्ये पडलेल्या पावसामुळं दौंडची आवक वाढली होती आणि पर्यायानं उ-, पूर नियंत्रण करण्यासाठी उजनी धरणातून हा भीमा नदीमध्ये विसर्ग सोडण्यात येत होता. मात्र आत्ता आपली दिलासादायक बातमी या ठिकाणी मिळते या व्हिडिओच्या माध्यमातून. नेमक्या आता दौंडची आवक किती आहे, उजनीचा विसर्ग किती आहे याची सर्व माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. दर्शक, आज सकाळी सहाची अपडेट आपण पाहिली तर सकाळी सहाच्या अपडेटनुसार दौंडची आवक आहे ती दौंडची आवक आता बऱ्यापैकी कमी झाली आहे. की जी दौंडची आवक वीस हजारापर्यंत गेली होती ती दौंडची आवक आता सहा हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर क्युसेक इतकी झाली आहे. आणि धरणाचा एकूण पाणीसाठा जर पाहिला गेला तर एकशे चौदा पॉईंट अठरा टी एम सी असून उपयुक्त पाणीसाठा हा पन्नास पॉईंट बावन्न टी एम सी आहे. टक्केवारीमध्ये धरण चौऱ्याण्णव पॉईंट तीस टक्के इतकं भरलं आहे. पाठीमागच्या अनेक दिवसांपासून आपण पाहिलं गेलं तर धरणाची टक्केवारी ही चौऱ्याण्णव पंच्याण्णव चौऱ्याण्णव पंच्याण्णव एवढ्याच टक्क्यामध्ये या-, याच घरामध्ये ही टक्केवारी आपल्याला पाहायला मिळते. दर्शक, ज्या पद्धतीनं दौंडची आवक या ठिकाणी कमी झाली आहे त्याच पद्धतीनं पूर नियंत्रण करण्याच्या दृष्टीनं जो काही उजनी धरणामधून पंधरा हजार दहा हजार विसर्ग सोडण्यात येत होता तो मात्र आता कमी करण्यात आला आहे. कालपासून तो विसर्ग कमी करण्यात आला आहे. आज सकाळच्या सहाच्या अपडेटनुसार दौंड उ-, उजनीतून भीमा नदीमध्ये जो काही विसर्ग सोडला जातो तो केवळ पाच हजार क्युसेक इतका करण्यात आला आहे. आणि त्याच पद्धतीने वीज निर्मितीसाठी सोळाशे क्युसेक्स असा विसर्ग सुरू आहे आणि इतर जे विसर्ग सुरू आहेत ते सुरूच आहेत. ज्या पद्धतीनं सीना माढाचा असेल एकशे ऐंशी क्युसेक्स, दहेगावचा ऐंशी, अ, बोगद्याचा चारशे क्युसेक्स आणि मुख्य कॅनॉलचा एकवीसशे क्युसेक्स अशा पद्धतीचा विसर्ग या ठिकाणी सुरू आहे. ही दिलासादायक बातमी आहे की दौंडची आवक आत्ता कमी झाली आहे आणि त्याचा परिणाम म्हणून उजनी धरणातून भीमा नदीमध्ये काही पाणी सोडलं जाते ते केवळ आता पाच हजार क्युसेक्स करण्यात येते. कदाचित दौंडची आवक थांबली, कमी झाली तर मात्र हा उजनीतला विसर्गसुद्धा कदाचित बंद केला जाऊ शकेल आणि उजनी हे खरं तर शंभरी, अ, गाठणार आहे असे चिन्ह आता पुढच्या काही दिवसामध्ये या ठिकाणी दिसणार आहेत. उजनी शंभर गाठल्यानंतर आपण निश्चितपणे त्याची माहिती आम्ही तुमच्यापर्यंत या